अभिनेता prathamesh parab आजवर बालक पालक, टाइमपास यांसारख्या अनेक सिनेमांमधून आपल्या भेटीला आला. त्याच्या अभिनयाचं कायमच कौतुक होत असतं. कलाकारांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल जाणून घ्यायला प्रेक्षकांना उत्सुकता असते. प्रथमेशने फेब्रुवारी 2024 मध्ये लग्न केलं ते कलाविश्वापासून दूर असलेल्या क्षितिजा घोसाळकर सोबत. पण क्षितिजा एक उत्तम मॉडेल आहेच, याचसोबत तिला लिखाणाची सुद्धा आवड आहे. असं असून सुद्धा ती मनोरंजन क्षेत्रात काम का करत नाही याचं उत्तर तिने पोस्ट करत दिलं आहे. क्षितिजा म्हणते, लोक मला नेहमी विचारतात की तुझी मॉडेलिंग फील्ड आणि चित्रपटसृष्टीतील नवरा असल्याने मनोरंजन क्षेत्रात करिअर का करत नाही. यावर माझं उत्तर सोपं आहे, ते म्हणजे माझी आवड. मी मॉडेलिंग आणि कंटेंट क्रिएशनचा छंद म्हणून आनंद घेत असताना माझं काम हे तरुणांना सशक्त बनवणं, लोकांच्या विकासाला पाठिंबा देणं आणि इच्छुकांना प्रशिक्षण देणं हे आहे. हे फक्त नोकरीनिमित्त नाही, तर ते माझं उद्दिष्ट आहे. मला माझ्या 9 ते 5 या वेळात काम करण्याचा आनंद मिळतो. माझ्यासाठी यश हे चर्चेत राहणं नाही, तर इतरांच्या आयुष्यात माझी काहीतरी मदत होणं आहे. त्यांना त्यांचा मार्ग शोधण्यात मदत करणं आणि आयुष्यात प्रभाव निर्माण करणं हे आहे. मला कोणत्याही स्टारडम, लोकप्रियता आणि प्रसिद्धीपेक्षा माझा उद्देश पूर्ण करण्यात जास्त इंटरेस्ट आहे. तर अनेकांनी कमेंट्स करत क्षितिजाच्या या विचारांचं कौतुक केलंय. प्रथमेश आजवर उर्फी, टकाटक, होय महाराजा, टाइमपास, दृश्यम यांसारख्या अनेक सिनेमांमधून आपल्या भेटीला आलाय. याचसोबत तो हिंदी वेब सिरीजमध्ये सुद्धा उत्तम काम करतोय. त्याने फेब्रुवारी 2024 मध्ये क्षितिजा घोसाळकर सोबत लग्न केलं. त्यांच्या लग्नाच्या गोड क्षणांनी अनेकांचं लक्ष वेधलं. मॉडेलिंग क्षेत्रात असून सुद्धा क्षितिजा मनोरंजन क्षेत्रात काम करत नाहीये याचं कारण तिने प्रेक्षकांना सांगितलंय. याचसोबत ते दोघे सुद्धा त्यांच्या अनेक गोष्टी सोशल मीडियावर शेअर करत असतात. लग्नात क्षितिजाने गृहप्रवेशावेळी प्रथमेशच्या आतापर्यंतच्या सिनेमांवर उखाणा घेतला होता. तिचा हा व्हिडिओ सुद्धा चांगलाच व्हायरल झाला होता. तुम्हाला प्रथमेश क्षितिजा हे कपल आवडतं का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिने विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi.